MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
नमस्कार, मी अनिल सोनवणे, MaharashtraNama Live मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक सात ह्या प्रभागात आलेलो आहे आणि आज आपल्यासोबत सौ पूजा पुष्कराज पोटावळे ह्या उमेदवार निवडणुकीसाठी उभे आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार.
अ, तर ताई, मला अ, आपल्याबद्दल आपली जी कौटुंबिक पार्श्वभूमी आणि एक स्वतःची अम, ओळख करून द्या.
नमस्कार, मी पूजा पुष्कराज पोटावळे, प्रभाग क्रमांक सात मधून भाजपकडून उमेदवारी लढत आहे. मा मी मूळची गृहिणी असून माझं शिक्षण एम बी ए फायनान्स आहे.
अ, तर ताई, मला आपण हे सांगा की आपले कौटुंबिक अ, राजकीय काही पार्श्वभूमी आहे का?
हो आहे. माझे सासरे कैलासवासी चंद्रकांत गबाजी पोटावळे यांनी शिरूर शहरामध्ये पहिले शिवसेना पक्ष त्यांनी शिरूर नगरीत आणला होता. पाचकंदिलाजवळ त्यांनी सभा भरवली होती. माझे सासरे आर जी राजेंद्र गबाजी पोटावळे हे सलग चार टर्म स नगरसेवक पदासाठी राहून गेले आहेत आणि त्यांनी समाजकार्यात त्यांचे बरेच आग्रह पुढे बरेच कार्य त्यांनी केले आहेत. माझे सासरे राजेंद्र गबाजी पोटावळे यांच्या जेव्हा लक्षात आलं की एस टी बस स्टँडवर पा पिण्यायोग्य पाणी नाही आणि पूर्वीच्या काळात आर ओ प्लांट किंवा पाणी बॉटल घेणं गरीब ग्रामीण भागातल्या लोकांना शक्य नव्हतं, तेव्हा त्यांनी तिथे सर्वात पहिली पानपोई उभारली आणि ती अजूनही चालू आहे. माझे सासरे राजेंद्र गबाजी पोटावळे जेव्हा नगरसेवक प पदासाठी पद नगरसेवक होते आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्यही होते, तेव्हा त्यांना त्याच्यातून जे मानधन मिळायचं त्यांनी ते स्वतःसाठी कधी खर्च केले नाही. जे बेवारस मृत्यू पावलेले होते त्यांना ते त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी खर्च करायचे.
अ, मला सांगा ते आपल्या प्रभागातले म्हणजे असे अ, गंभीर समस्या म्हणून अ, काय तुम्हाला वाटतं, काय समस्या?
तसं पाहिलं तर गंभीर प्रश्न पाण्याची समस्या, म्हणजे पाणी कमी दाबाने येतं आणि जे पाणी येतं ते फिल्टर नाही होऊन येत, पिण्यायोग्य पाणी नाही राहत, मग लोकांना जार आणावे लागतात. पा तेच त्याचं व्यवस्थापन, पाण्याचं व्यवस्थापन. तसेच रस्त्यांची बऱ्यापैकी दुरावस्था झालेली आहे. जागोजागी खड्डे आहेत आणि स्पीड ब्रेकरही कंबाईन लावले, त्यामुळे लोक स्पीड ब्रेकर चुकवण्यासाठी वेगळ्या दिशेने जातात, तर ते व्यवस्थित हे करावं. आणि मेन कचऱ्याचं व्यवस्थापन. अजून असा एक विषय आहे की दोन दिवसापूर्वी राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब शिरूर नगरीत प्रचारासाठी आले होते, तेव्हा त्यांनी करंजुले वस्तीतील जो आरक्षणाचा प्रश्न आहे तो त्यांनी त्यांनी शब्द दिला की जर शिरूर नगरीमध्ये आमचे उमेदवार निवडून आले नगर परि नगर परिषदेत तर आम्ही तो प्रश्न नक्कीच मार्गी लावू.
तर आपण अ, मतदारांना काय आव्हान करणार ताई?
मी मतदारांना एवढंच आवाहन करेल की मी पूजा पुष्कराज पोटावळे आणि माझे सहकारी श्री सागर त्र्यंबक नरवडे आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्री सुवर्णाताई राजेंद्र लोळगे. आम्हाला कमळाचं बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा.
तर ह्या होत्या आपल्यासोबत अ, पूजाताई पुष्कराज पोटावळे, ह्या प्रभाग क्रमांक सातच्या उमेदवार. आज यांच्याशी आपण अ, गप्पा मारल्या आणि त्यांच्याशी बातचीत केली की आपलं तुमच्या प्रभागातल्या समस्या जाणून घेतल्या. तर मी अनिल सोने, महाराष्ट्रनामा लाईव्हच्या वतीने आपणास हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.